आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अहमदनगर जिल्ह्यातून 2 वर्षाकरता हद्दपार करण्यात आलेला व सराईत गुन्हेगारी करणारा राकेश शिंदे, राहणार आंधळे, रो हाऊसिंग सोसायटी, देवी मंदिराच्या पाठीमागे, केडगाव, तालुका जिल्हा अहमदनगर हा केडगाव देवी परिसरात केडगाव इथं फिरत असल्याबाबत पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यांनी तत्काळ गुन्हे शोध पथकाचे अंमलदारांना बोलावून सदर इसमाबाबत माहिती दिली. तेव्हा तात्काळ गुन्हे शोध पथकाचे अंमलदारांनी केडगाव देवी केडगाव परिसरात जाऊन त्यांचा शोध घेतला व त्याला ताब्यात घेऊन जेरबंद केले. राकेश सुरेश शिंदे याच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे police head constable AP Inamdar, महिला police Naik Sangeeta Bade Kamble, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Satyajit Shinde, Suraj Kadam, Sujay Hiwale, Anup Zadbukke, Sachin Lolge, Rahul Masalkar यांनी केली आहे.